एक अतिशय धक्कादायक बातमी समोर येत आहे. भारताचे अतिशय दिग्गज असे मानलेले माजी पंतप्रधान, ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ डॉक्टर मनमोहन सिंह यांचं नुकतंच निधन झालं आहे. मनमोहन सिंह यांनी वयाच्या ब्याण्णवाव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. त्यांची आज अचानक प्रकृती बिघडल्याने दिल्लीतील एम्स रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करण्यात आलं होतं, पण या उपचारादरम्यानच त्यांचं निधन झालं आहे. ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ डॉक्टर मनमोहन सिंग यांना व्हेंटिलेटर सपोर्टवर एम्स रुग्णालयात ठेवण्यात आलं होतं आणि त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले होते. दरम्यान त्यांच्या निधनाचं वृत्त समजताच काँग्रेसचे देशभरातील सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आले असून बेळगावमध्ये उद्या होणारी काँग्रेसची रॅलीही रद्द करण्यात आली आहे. राहुल गांधी आणि इतर काँग्रेसचे बडे नेते दिल्लीकडे रवाना झाले आहेत. मनमोहन सिंग यांचा जन्म सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीसमध्ये पंजाबच्या गाह येथे झाला होता. ते देशाचे चौदावे पंतप्रधान होते. मनमोहन सिंह हे अर्थखात्यात उच्च शिक्षित आहेत. त्यांनी पंजाब विद्यापीठ, केम्ब्रिज विद्यापीठ आणि ऑक्सफर्ड विद्यापीठ अशा नामांकित विद्यापीठामधून शिक्षण घेतलं होतं. एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे पासष्ट या काळात पंजाब विद्यापीठात त्यांनी अध्यापनाचं कामही केलं होतं. मनमोहन सिंह एकोणीसशे एकोणसत्तर ते एकाहत्तर या काळात दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या संस्थेत आंतरराष्ट्रीय व्यापार विषयाचे प्राध्यापक होते. त्यानंतर एकोणीसशे शहात्तरमध्ये ते दिल्लीमधील जवाहरलाल नेहरू विद्यापीठामध्ये मानद प्राध्यापक म्हणून रुजू झाले होते. भारताच्या योजना आयोगाचे उपाध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम केलं. तसंच एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी या दरम्यान ते भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर म्हणूनही कार्यरत होते.